काल उबाठाच्या मुंबईच्या पदाधिकारी मेळाव्यामध्ये एका महिलेच्या हत्याचा आरोप असणारा बलात्कार, सामूहिक बलात्काराचा आरोप असणारा मुलाचा बाप स्वतःच्या कार्ट्या मुलाचा राग हा आमच्या देवेंद्र फडणवीसजींवर काढत होता. स्वतःच्या मुलांना अगर संस्कार दिले असते, त्या लोकांच्या सवयी सुधारल्या असत्या, तर मग अशा पद्धतीची धमकी आणि टपोरी भाषा ही उद्धव ठाकरेला करायला त्या संधीत नसती. स्वतःची मुलं संध्याकाळी 7-7:30 नंतर थेरा करणार, ड्रग्ज पार्ट्या, नाईट लाईफ आणि जास्त झाल्यानंतर महिलांवर गैरप्रकार करणार आणि ते लपवण्यासाठी मग पोलिसांवर राजकीय दबाव टाकायचा, यंत्रणेवर सीबीआय आणि अन्य यंत्रणेवर दबाव टाकायचा आणि मग तो पकडला गेल्यावर अशा पद्धतीची धमकी द्यायचा प्रयत्न करायचा, हिंमत करायची. ज्या उद्धव ठाकरेंनी त्याच्या उभ्या आयुष्यामध्ये आता साठी घातलेली आहे, त्याच्या उभ्या आयुष्यामध्ये त्याच्यावर साधी एक मच्छर मारण्याची एनसी नाही. मानेवरचं मच्छर मारायचं असेल तर याचे हात उचलत नाही, उठत नाही, स्वतः उभं राहू शकत नाही म्हणजे पायावर, आणि हा दुसऱ्यांना मी राहीन तर तू राहीन मोठ्या धमक्या देतो. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पुढे आमच्यासारख्या असंख्य भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची एक भिंत आहे. पहिले ही भिंत ओलांड आणि मग देवेंद्र फडणवीसांपर्यंत पोहोचण्याची तू हिंमत कर किंवा विचार कर. तुझ्यासारखे टपोरी बाळासाहेबांच्या घरात कसे जन्माला आले हेच आज महाराष्ट्राच्या जनतेला आश्चर्य आहे.
म्हणून परत मी राहीन तर तू राहीन, तुला तर आम्ही गाडणारच, तुला काय जास्त ठेवायचं काय कारण नाही. पण अशा पद्धतीची टपोरी भाषा करायची असेल तर असलेलं जे संरक्षण आहे ते 10 मिनिटासाठी बाजूला कर आणि मग मैदानात ये. तुझ्यामध्ये किती मर्दानगी आहे ना, हे आमच्यासारखे लोक, राणे साहेबांसारखे, सन्मान्य राज साहेबांसारखे, एकनाथ शिंदे साहेबांसारखे जे लोक तुझ्यावर 39 वर्ष, 40-40, 50-50 वर्ष राहिले, त्यांना तू किती मोठा मर्द आहेस हे चांगल्या पद्धतीने ओळखून आहे तुला. म्हणून पोलिसांच्या गराड्यामध्ये मोठी मोठी आव्हानं देऊ नकोस. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे देवेंद्र फडणवीस त्यांचं नाव पुसण्यासाठी तुझ्यासारख्यांना 100 वर्ष जन्म घ्यायला लागतील हे लक्षात ठेव. पहिला स्वतःच्या मुलाला आवर, त्याला शुद्धीत ठेव. अनिल देशमुखांनी सत्य ज्या दिवशी सांगितलं, ज्या दिवशी त्रिमुखे नावाचे जे DCP आहेत त्यांनी जे सत्य ज्या दिवशी सांगितलं, परमवीरनी ज्या दिवशी सत्य सांगितलं, त्या दिवशी तू आणि तुझा मुलगा हा महाराष्ट्राकडे तोंड दाखवण्याच्या पण जागी राहणार नाही, लायकीचा राहणार नाही, अशी अवस्था होईल. तुला उद्धव ठाकरेंना मुळामध्ये स्वतःचा शत्रू कोण हेच अजूनपर्यंत ओळखायला आलेलं नाही, अशी माझं स्पष्ट त्यांना म्हणणं आहे. सुशांत सिंग राजपूतचा जो 14 आणि 13 जूनच्या रात्री जो काही खून झाला त्याच्या CCTV footage हे महाविकास आघाडीच्या कुठल्या नेत्याकडे आहे? ज्या रात्री ती घटना घडली त्या रात्री जे काही CCTV footage आहे ते एका महाविकास आघाडीच्या मोठ्या नेत्यांनी या उद्धव ठाकरेंना ब्लॅकमेल करण्यासाठी, ठाकरे कुटुंबाला ब्लॅकमेल करण्यासाठी स्वतःकडे ठेवलेलं आहे. हे एका जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांनी मला सांगितलेलं आहे.
म्हणून अनिल देशमुख आत्ताच दिशा सालियनचा विषय का काढतायत, आत्ताच एफिडेव्हिट का उल्लेख करतायत, हे ज्या दिवशी उद्धव ठाकरेला कळेल त्या दिवशी त्याला देवेंद्र फडणवीसजींच्या खरं महत्व आणि किंमत कळेल. आज मोदी साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, देवेंद्र फडणवीसजी असतील, ह्यांचे आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबरोबर संबंध आणि ह्यांच्याबद्दल सन्मान आहे, म्हणून उद्धव ठाकरे आणि त्यांचा मुलगा बाहेर आहे. नाहीतर जेवढा भ्रष्टाचार आणि काय काय जे केलं आहे ना, दुसरे कोण काँग्रेसवाले असते ज्यांच्या मांडीवर हा उद्धव ठाकरे जाऊन बसलाय, तो कधीचा त्या लोकांना आतमध्ये टाकलं असतं.